सगळं काही आपल्या हातात नसतं, पण प्रतिक्रिया मात्र आपल्या हातात असते. कोणी आपल्याशी वाईट वागलं, दुर्लक्ष केलं, अपमान केला हे टाळता येणार नाही, पण आपण त्यावर कसं प्रतिक्रिया देतो ते आपल्यावरच अवलंबून आहे. मौन हे खूप वेळा सर्वात योग्य उत्तर ठरतं. ज्यांनी दुखावलं त्यांना दोष देण्याऐवजी त्यांच्यामुळे मिळालेला धडा लक्षात ठेवा. जगात प्रत्येक व्यक्ती एक शिक्षक आहे. कोणी प्रेम शिकवतो, कोणी सहनशीलता, तर कोणी विश्वासघात शिकवतो. प्रत्येक अनुभव आपल्याला परिपक्व करतो. मनापासून केलेलं कोणतंही कर्म वाया जात नाही. तुमचं चांगुलपण, तुमचा प्रामाणिक प्रयत्न लगेच फळ नाही मिळालं तरी काळ कुठेतरी त्याचं चीज करतो. वेळ लागतो पण न्याय होतो. शब्द ऐकून नाही, अनुभव घेऊन माणसं ओळखा. लोक काहीही बोलतात, पण वेळ आली की वागणं खरं दाखवतात. त्यामुळे कुणी काय बोललं यापेक्षा त्यांनी वेळेवर काय केलं यावर विश्वास ठेवा. जग जिंकलं नाही तरी चालेल, स्वतःवरचा ताबा मात्र हरवू नका. राग, द्वेष, ताण, असुरक्षितता हे सगळं आत्मनियंत्रण गमावल्यामुळे होतं. स्वतःशी शांत राहणं हीच खरी ताकद आहे. तुम्ही जर नेहमी दुसऱ्यांसाठी झुकत असाल तर ते तुमचं मूल्य विसरतात, सवय समजतात. म्हणून गरज असेल तेव्हा मदत करा, पण स्वतःच्या अस्तित्वावर, आत्मसन्मानावर कधीच तडजोड करू नका. आपल्या शांततेपेक्षा मोठं कोणतंच नातं नसतं. कुणी कितीही जवळचं असो, जर तो माणूस तुम्हाला मानसिक त्रास देतोय तर ते नातं राखताना स्वतःला हरवू नका. सत्य जरी हळू चालत असलं तरी शेवटी तेच जिंकतं. खोटं कितीही गडगडाट करून फिरलं तरी एक दिवस सत्याची शांत वाट जिंकतेच. कधीही स्वतःचं मूल्यमापन दुसऱ्याच्या नजरेतून करू नका. लोक तुमचं रूप, पैसे, स्टेटस पाहतील, पण तुमचं खरं मूल्य तुमच्या विचारात, स्वभावात आणि कृतीत आहे. गुंतवणूक ही पैशातच नाही, भावना, वेळ, प्रेम यातही होते आणि त्याचं नुकसान फार खोल असतं. कोणावर मनापासून प्रेम करणं, वेळ देणं ही सुद्धा गुंतवणूक आहे. त्यामुळे चुकीच्या व्यक्तीवर ही गुंतवणूक करू नका. जगात सगळ्यात मोठा धोका कोणता माहीत आहे? सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. हा प्रयत्न नातेसंबंध बिघडवतो, मानसिक शांती हरवतो आणि शेवटी तुम्ही थकल्यासारखे वाटता. स्वतःला आधी प्राधान्य द्या. जे दूर जातात ते आपले कधीच नव्हते. जे आपले असतात ते कोणत्याही परिस्थितीत दूर जात नाही. आपण हजार वेळा समजावलं तरी ज्यांना जायचं असतं ते जातातच. त्यांचा राग नको. त्यांच्याकडून मिळालेली शिकवण लक्षात ठेवा. दुसऱ्यांच्या अपेक्षांमध्ये अडकून आयुष्य जगू नका. तुमचं स्वप्न, तुमचा मार्ग, तुमचं आयुष्य इतरांच्या अपेक्षांच्या चौकटीत बसवू नका. स्वतःचं जीवन स्वतः घडवा. कधी कधी न बोलणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं.
प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायची गरज नसते. काही वेळा मौनच माणसाला आतून जास्त विचार करायला भाग पाडतो. जे हसवतात ते खूप काही लपवत असतात. काही चेहरे कायम हसरे दिसतात, पण त्यांच्या आत दुःखाचा मोठा दरवाजा असतो. कोणताही चेहरा पाहून अंदाज लावू नका. मनाचा मोठेपणा दिसत नाही, पण जाणवतो. आपण माफ केलं, दुर्लक्ष केलं, कोणाला सांभाळलं हे कोणाला कळत नाही, पण एक दिवस आपल्या मोठ्या मनाचं समाधान आपल्यालाच वाटतं. सगळ्यांना उत्तर देताना आयुष्य संपतं, पण स्वतःला समजून घेताना आयुष्य बदलतं. प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करून दाखवायची गरज नसते. फक्त स्वतःची शांतता जपणं हीच खरी यशाची सुरुवात असते. मनाने समृद्ध माणूसच खरंच मोठा असतो. ज्याच्याकडे पैसा आहे तो श्रीमंत आहे, पण ज्याचं मन मोठं आहे तो जग जिंकतो. कारण सगळ्यात जास्त आठवण ठेवली जाते ती मनाने दिलेल्या माणसांची. जगायचं असेल तर दुसऱ्यांचं अनुकरण न करता स्वतःचा मार्ग शोधा. आनंद हवा असेल तर अपेक्षा न ठेवता प्रेम करा आणि शांतता हवी असेल तर चुकीच्या लोकांपासून अंतर ठेवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.